माझं मोहन भागवत यांना असताना विचारली तुम्ही इटलीच्या असताना मुसलिन हिटलरला तुम्ही भेटून आलात की नाही तीस साली हे असताना सांगा हे तुमचे आदर्श आहेत की नाही याचं असताना सांगा आणि एका काळी आणि आजही बैठकांमध्ये हिटलर आणि मुसुलीन हा आमचा असताना हिरो आहे म्हणून म्हटल्या जातो दुसऱ्या महायुद्धाचं जनक कोते तर हिटलर होता आणि मुस्लिम होता अशी परिस्थिती मोदी तो असणारा जगभर फिरतोय आणि जे भारतीय बसलेले आहेत इतर देशांमध्ये त्यांच्या सभा घेतोय आपण पाहिलं असेल की अमेरिकेने सांगितला आम्ही असा एच वन बी वन विजा हा रद्द करतो आहोत का आम्हाला असणारा आमची लोकसंख्या प्रोटेक्ट करायची तिला सुरक्षित करायची आहे कशापासून सुरक्षित करायची आहे बाहेरचा आलेला माणूस काही वर्षानंतर या देशाचा नागरिक होईल आणि काही देशाचा नागरिक झाला तर उद्याची इतकी सत्ता जर त्याच्या ताब्यात घेतली तर हा इमिग्रंट जो आहे बाहेरचा आलेला माणूस जो आहे तो या देशावरती राज्य करेल आणि आमच्या लोकांना गुलाम करेल शेतकरी बसून मोदीने फक्त भारतालाच नुकसान पोचवलेलं नाही भारतालाच नुकसान पोचवलेलं नाही तर त्यांनी जे भारतीय इतर देशामध्ये राहिलेले आहेत त्यांना त्या देशातून हकालपट्टी करण्याची परिस्थिती आणून त्या ठिकाणी ठेवली उद्या त्यांची हकालपट्टी झाली तर इथे आल्याशिवाय राहणार नाहीत आणि तुम्ही आम्ही सगळेजण मग त्यांना पोसायचं कसं याची चिंता आपल्याला त्या ठिकाणी राहणार जगभर मोदी फिरला रशियाच कच्च तेल मोदी जगभर अंबानी मार्फत विकाय विकाय विकत राहिला रिलायन्स मार्फत विकत राहिला पण जे काय बारा दिवसाचं युद्ध भारताचं चा झालं चार दिवसाचं चा युद्ध झालं असं म्हणा पाकिस्तान बरोबर एक देश तरी तुमच्या बरोबर उभा राहिला का इथल्या मनोवादी हिंदुत्वाना विचारतो एक देश तुमच्या बरोबर उभा राहिला का याचा सर्व खुलासा करा